नमस्कार, आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग एकतीसावा. या दोन दिवसात बरंच काही घडलं होतं. कावेरीचा तर प्रेमवरचा विश्वासच उडाला. तिला त्याच्याबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण आठवत होता. रडून रडून तर तिचे डोळे लाल झाले होते. तर तिकडे तायडे तर तिकडे तायडीला काय बोलावं समजत नव्हतं. तिने बाबांना या स्थळाला नकार द्यायलाही सांगितला, हे कारण सांगून की हे स्थळ आपल्याला पेलणार नाही. पण तरी रावसाहेब हट्टाला पेटले होते, कारण तेही एक बाप होते. आपल्या मुलीचे वाईट व्हावं असं त्यांना का वाटेल? पण दुसऱ्या मुलीवर अन्याय होतोय हे त्यांच्या खाजगीनीतही नव्हतं. आणि त्यात मासाहेब मासाहेब प्रत्येक गोष्टीत सहभाग घेत होत्या. त्यांनी एक पै खर्च रावसाहेबांना करून दिला नव्हता. सगळे घरचे सगळे मेल्याप्रमाणे लग्नाच्या प्रत्येक विधीला उपस्थित होते. आबासाहेबांना जेव्हा सत्य हळद हळदीला कळालं तेव्हा त्यांनाही धक्का बसला होता. पण गोष्टी खूप पुढे गेल्या होत्या. आणि त्यात मासाहेबा यांनी त्यांना ह्यांच्या त्यांना ह्याला नितीशरावांचाच होकार आहे म्हणून सांगितले होते. नितीश मनातून पूर्णपणे तुटला होता. पण एक अशी गोष्ट होती की तो काहीच करू शकत नव्हता. आपल्या नशिबाला कोसण्याशिवाय तो दुसरं काहीच करू शकत नव्हता. पण गावापासून ही बातमी कळायची थांबते का? त्यांना कुणकुण लागली होती की नितीशरावांच्या विरोधात लग्न होत आहे. पण मासाहेब सगळे मासाहेब पुढे सगळे शांत होते. कोणी गावातलं रावसाहेब यांना या कुणकुणबद्दल विचारलं तर ते खोडून काढत होते की खुद्द त्यांनी माझ्यासमोर होकार दिला आहे, म्हणून मग यावर कोणी काही बोलत नसे. त्यांना पण खरं खोटं त्यालाच माहीत असं सुनावून जात असे, ज्यामुळे रावसाहेबही बुचकळ्यात पडले होते. पण त्यांच्याकडे पुढे पुढे करायला कोणीच पाहुणे नसल्याने सर्व काम त्यांना एकट्यालाच पाहावं लागत होते. आणि मासाहेब त्यांना विचार करायला वेळच मिळू नये इतकं या विधींमध्ये गुंतवून ठेवले होते. काऊ, मी बाबांना सांगू का सत्य? लग्न तोंडावर आलं होतं. काही वेळात वऱ्हाड पोचाय कार्यालयात पोहोचेल असं गावातले लोक त्यांच्या बाजूने असणाऱ्या बायकांनी निरोप दिला तसं तायडी बोलली. तायडे, काही उपयोग होईल असं तुला वाटतंय का आता सत्य कळल्यावर? काऊ निर्विकार चेहऱ्याने बोलते. आज सकाळपासून कावेरी वेगळीच तायडीला भासत होती. रात्री तिच्याशी हळदीच्या गडबडीत बोलताच आलं नव्हतं तिला कावेरीशी. आणि कावेरीनं रात्रीच ठरवलं होतं की सगळं विसरायचं. गेले सहा सात महिने आपल्या आयुष्यातील पुसून टाकायचे. कधी कोणी नितीश नावाची व्यक्ती आपल्या आयुष्यात आलीच नाही असं ती मनाला रात्रभर समजावत होती. कठीण होतं तिला विसरणं, पण गरजेचं होतं. कारण ज्यांच्याबरोबर ज्याच्याबरोबर स्वप्न भविष्याची पाहिली होती तो थोड्याच वेळात नात्यानं दाजी होणार होता. त्यामुळे सहज विसरणं सोपं नव्हतं. पण गत्यंतर नव्हतं, कारण आपल्याच बहिणीच्या नवऱ्याला आपला नवरा मानणं आपल्या संस्कारात बसत नव्हतं.
जरी तो आणि आपण एकमेकांच्या प्रेमात असलो तरी. तिने एका रात्री स्वतःला तयार केलं. त्यांना दाजी म्हणायला ती सज्ज झाली. किती बादल्या तिच्या आसवांनी भरल्या असतील रात्री हे त्या आसवांनाच माहिती. निर्णय पक्का होत होता, बस तो आता अंमलात आणायचा होता. मग मी मग मी नितीशरावांशी बोलते, विचारते की का ते असं करत आहेत. सगळे घरी आले होते तेव्हा तर तुझ्याशी लग्न होणार म्हणून ते खुश होते. तायडी विचार करत म्हणते. तायडे, अजून गजरे हवेत का तुला? आत्ताच सांग, मागवते मी. ती बोलते. जणू नितीश नावाचा हा मनाचा कप्पा आपल्या आयुष्यातून काढून टाकला आहे याचं तायडीला भान आलं. अगं मी काय बोलत आहे, तू काय बोलत आहे? हे बघ अजून वेळ हे बघ अजून वेळ आहे. आपण बाबांशी तरी बोलू किंवा नितेशरावांशी. तायडी हट्टाला पेटली होती. वरदावा आला वरदा वरदावा आला वरदावा आला बायकांचा आवाज येतो तशी पळत ती आपल्या तायडीकडे जाते आणि तिला घट्ट अशी मिठी मारते. तायडी, तुला माझी शपथ आहे, तू असलं काही करणार नाही. तू ना बाबांना काही बोलणार आहेस नाही नितीश नितीशजींना. ती रडतच बोलते. त्यावर तायडी शांत होते. तायडे, मी वचन देते, मी तुझ्या व तुझ्या नवऱ्याच्या मध्ये कधीच येणार नाही. आणि विश्वास ठेव, ते अजूनही पवित्र आहेत. त्यांनी कधीच आपली मर्यादा ओलांडली नाही. अगदी एकांतातही आम्ही भेटायचो तेव्हा त्यांनी फक्त माझ्या गालावर दोनदा स्पर्श केला होता तितकाच. ते खूप चांगले आहेत ग. ते त्यांची मर्यादा ओळखून असायचे कायम माझ्यासोबत. पण तरी तुला मी असण्याचा त्रास होणार असेल तर तर मी या गावात राहणार नाही. मी आजच गाव सोडेल. तसंही अजून महिनाभराने कॉलेज माझं सुरू होईल. ती रडतच बोलत होती. तू वेडी आहेस का? तुझ्या असण्याचा मला का त्रास होईल? उलट मीही शक्य असेल तितक्या लवकर या लग्नामुळे. ती काही बोलतच असते की काऊ तिच्या तोंडावर हात ठेवते. नाही ताई, असा तू विचार करूनही नकोस. हे लग्न मोडले तर बाबाला धक्का बसेल. तसंही मी लग्न नव्हतेच करणार. माझं ध्येय वेगळं होतं आधीपासूनच. ते मी विसरले असेल म्हणूनच मला ही शिक्षा भेटत असेल. प्लीज तायडे, त्यांना सांभाळ, त्यांना जीव लाव, नवीन आयुष्याची सुरुवात कर. माझ्या नसल्यामुळे तेही आतून तुटले असतील. ती बोलतच असते की नवऱ्या मुलीला बोलवलं आहे म्हणून आवाज येतो. बाबाही तिला घ्यायला येतो. तायडी बाबांचा हात धरून रडतच जात असते, पण मागे वळून वळून पाहत असते. काऊ तिला धीर देत असते नजरेनेच. आणि बाबाला वाटत असतं पोर माहेर सोडतेय म्हणून रडते.
थोड्या वेळाने मंगलाष्टका सुरू होतात आणि इतर विधीही. नितीश तर तिच्याकडेच पाहत अस नितीश तर तिच्याकडे पाहतही नसतो. एक एक विधी पूर्ण होतात आणि मग वेळ येते पाठवणीची. ती बाबांना भेटते. काऊला भेटायचं असतं तिला, पण ती कुठेच दिसत नसते. ती तिच्या वधू ती तिच्या वधूखोलीत जेव्हा जाते तेव्हा एक अनोळखी बाई आत असते. तिला ती एक चिठ्ठी देते. ती वाचून तायडी चांगलीच हादरते, कारण काऊला काऊ कुणाला न सांगता हे गाव सोडून गेली होती. इकडे सर्व विधी चालू असतानाच शपथही घातली घातली होती की तिला कोणी शोधू नका म्हणून. जेव्हा बाबाला कळतं तेव्हा बाबाही हे ऐकून हैराण होतो. ते इकडे नितीशच्या घरी काही सांगत नाही. बाबा तिला बदनामी होईल म्हणून तसं करायला सांगतात आणि आपली शपथ घालून. इकडे बहिणीची शपथ तर तिकडे बाबांची शपथ, यात चांगलीच तायडी अडकली होती. लग्नानंतर पूजेचे दिवस वगैरे जातात. दोघांची इच्छा नसताना फक्त आपल्या परिवारासाठी दोघं करत होते सर्व. नितीशला अजून माहिती नव्हतं की ती सोडून गेली आहे गाव. या दिवसात फक्त तायडीच त्याला बोलली होती की आपण जरी नवरा बायको समाजासाठी झालो असलो तरी चार भिंतीत आपण कोणीच कुणाचं नसू, याची मी पक नक्की काळजी घेईन. तरी तो जास्त फिरकत नसे. या सहा महिन्यातच तो नितीशचा सन्ना सनीभाई होतो. रोज दारू मटण पार्ट्या सुरू असतं. पण हो, कोणतंच काम तो बेकायदेशीर करत नसतो. उलट अशाला शिक्षा देण्याचे काम तो करत असतो. तुम्हाला लग्न म्हणजे खेळ वाटतो का? एक दिवस त्याची ती हालत पाहून आबासाहेब मासाहेबांना चिडून बोलतात. त्यांना आपल्या मुलांचा असा संसार पाहून खूप काळजी वाटत असते दोघांची, तायडीचीही व नितीशजींचीही. सहा महिने झालेले असतात. तो वेड्यासारखं काऊला सगळीकडे शोधत असतो, अगदी पलूस पासून औदुंबर, पण तरी ती कुठेच सापडली नव्हती. अहो, आजकाल असंच सगळीकडे चाललं आहे. प्रत्येक प्रेम सक्सेस होतच असं नाही. कित्येक मुली आई वडिलांच्या वडिलांच्या जबरदस्तीला मानून लग्न करतात की. कित्येक पिक्चरमध्ये आणि सिरियलमध्ये आपण पाहतोच की. मला वाटलं नितेश विसरेन या पोरीला. त्या बोलतात. तुम्हाला नितीश रावांची लाईफ म्हणजे काय तुमच्या त्या पिक्चर व सिरियल वाटल्या का? नितीश रावांना तुम्ही लहानपणापासून पाहत आहात. ते किती हट्टी आहेत तुम्ही ओळखून आहात. आणि हट्टीचा प्रश्न नाही, ते काऊवर प्रेम करत असताना तुम्हाला हा शहाणपणा करायला कुणी सांगितला होता? ते तावातावाने बोलत होते. अहो, पण मी तर भल्याचं बघत होते नितीशरावांचं. ती आधीच किती लहान होती वयाने. अशा मुलीबरोबर आपण लग्न लावून दिलं तर समाज मलाच म्हणाला असता, अनाथ आहे तो म्हणून त्याचं.
त्या रडण्याचे नाटक करत पदर तोंडाला लावून बोलतात. सुनंदाबाई! आबासाहेबांचा हात उचलला जातो. तो अनाथ नाही जोपर्यंत त्याचा बाप आहे आबासाहेब शेलार, तोपर्यंत नितीशराव आणि सोनम अनाथ नाहीत, लक्षात ठेवा. ते रागात बोलतात. त्यांचे हात थरथरत असतात. ते निघून जातात. आबासाहेब! आबासाहेबांचा वाढलेला आवाज ऐकून धावत आलेला नितीश पळतच त्यांच्या मागे जातो. मासाहेबांचं वागणं त्याला बिलकुल आवडलं नव्हतं. तो त्यांना अडवेपर्यंत ते बाहेर गेलेही होते. झालंय ना मनासारखं? वागलो आहे ना तुम्हा तुम्ही म्हणाल तसं. मग का म्हणून आबासाहेबांना छळत आहात? का त्यांच्या मागे लागला आहात? हात जोडून विनंती करतो, बस करा, बस करा आता हा छळवाद. हे घर गेले सहा महिने तुम्हाला हवं तसं चालू दिलं आहे, पुढेही चालत राहील. सर्व हक्क तुमचेच असतील, पण आम्हाला बक्ष द्या. तो रडतच मासाहेबांना बोलतो. नाही, अजूनही माझं काम झालं काम केलं नाही तुम्ही. त्या कडक शब्दात बोलतात. तुम्हाला मी त्या फडतूस पोरीचा नाद सोडून तिच्या तायडीशीच संसार करायला सांगितला होता, दुःखी न राहता. पण गेले सहा महिने गेले सहा महिने तुम्ही त्या फडतूस पोरीला शोधत राहिलात आणि मला दिलेला शब्दही मोडला आहात. म्हणूनच आबासाहेब चिडले आहेत. नाही, ते मला शक्य नाही. इतकं केलं आहे तेच खूप आहे माझ्यासाठी. मी यापुढे काहीही करणार नाही. तो रागात बोलतो व निघून जातो. असं काय झालं आहे? मासाहेबांनी नितीशजींना आपल्याशी लग्न करायला सांगितले? तायडी विचारात पडते. तुला या प्रश्नाचं उत्तर हवं असेल ना की नक्की मी का तुझ्याशी लग्न करायला सांगितलं? मासाहेब तिच्यासमोर येऊन बोलतात. ती फक्त घाबरून मानेनं हो म्हणते. मी सांगेन, पण त्यासाठी आधी तू माझं काम केलं पाहिजे. तुला तुझ्या त्या फडतूस बहिणीला फोन करून सांग सांगावं लागेल की तिने याला काही करून समजावं की तुझ्याबरोबर त्याने सुखाचा संसार केला पाहिजे, तरच तुला असं सत्य कळेल जे या घराला कुणालाच माहीत नाही. असं जर केलं तरच तुझी भलाई आहे, अन्यथा तो तर मुकेलच आणि त्याबरोबर तुझी फडतूस बहीण. असं समजू नकोस की मला ती कुठे आहे ते माहीत नाही गेली सहा महिने. मासाहेब बोलतात. ती तशी ती चांगलीच दचकते, कारण ती कुठे आहे ते फक्त रावसाहेब व तिलाच माहीत होतं. तिनेच नितीशजींना सांगू नकोस म्हणून तिला शपथ घातली होती. आपल्या बहिणीच्या जीवासाठी ती हो म्हणते आणि काऊला फोनवर तसं करायला सांगते. शेवटी काऊ एक दिवस येऊन त्याला समजावून सांगते की आता त्याचा आणि तायडीचा संसार करणेच त्याच्या हिताचे आहे.
आधी तो ऐकून घेतच नसतो, पण त्याला काऊ धमकी देते की जर तसं नाही केलं तर ती जीवाचं तिच्या बरं वाईट करेल. तेव्हा हा तयार होतो की तो काऊला विसरून जाईल आणि त्याप्रमाणे तो आबांसमोर आपल्या आपण आपल्या संसारात खुश असल्याचं नाटक करायला लागतो, जे फक्त या दोघांतच राज असतं. काऊही परत त्याच ठिकाणी येते जिथे ती छोटा मोठा जॉब करत शिक्षण घेत असते, कोल्हापूरला. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. Thank you.